अंकशास्त्र मूळ संख्येबद्दल विशेष गोष्टी सांगत असतं. प्रत्येक मूळ संख्येचं एक विशेष महत्त्व आहे. अंकशास्त्रात प्रामुख्याने 1 ते 9 अंक वापरले जातात, ज्यांना आपण मूलांक असं म्हणतो. हा मूलांक जन्मतारखेनुसार ठरवला जातो. त्यानुसार काही मूलांक हे चांगले परिणाम देणारेही असतात. यामध्येच काही मुलांकाच्या लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुण असतात. प्रत्येकाच्या स्वभावातही विविधता जाणवते. आज आपण अशाच एका मुलांकाविषयी जाणून घेणार आहोत. मूलांक 9. या मुलांकाचे लोक जन्मजात धाडसी मानले जातात. या मुलांकाचा स्वामी स्वतः मंगळ देव आहे आणि मंगळ हा युद्धाचा देवता मानला जातो. यामुळेच त्याचा परिणाम या क्रमांकाच्या लोकांवर बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. कोणत्याही महिन्याच्या 9, 18 किंवा 27 तारखेला जन्माला आलेल्या लोकांचा मूलांक 9 असतो. या मुलांकाचे लोक प्रचंड साहसी असतात, पण कधी-कधी त्यांच्या साहसामुळे ते धोक्यात येऊ शकतात. खऱ्या अर्थाने पाहिले तर हे लोक जितके वरवर रागीट दिसतात तितकेच आतून कोमलही असतात. या मुलांकाच्या लोकांमध्ये व्यवस्थापन क्षमता खूप जास्त असते आणि त्यांच्या या स्वभावामुळे ते आयुष्यात यशस्वी व्यक्ती म्हणून ओळखले जाऊ शकतात. मूलांक 9 असलेल्या लोकांना दुसऱ्यावर अवलंबून राहून आयुष्य जगणं कधीच आवडत नाही. ते स्वतःवर कोणाचेही वर्चस्व सहन करू शकत नाही. या लोकांना त्यांच्यावरील टीका किंवा त्यांच्या कार्यात कोणीही हस्तक्षेप केलेला आवडत नाही. मूलांक 9 असणाऱ्या लोकांना त्यांच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो, परंतु ते खूप मेहनती असतात आणि कठोर परिश्रम आणि आत्मविश्वासाद्वारे यश मिळवतात. मूलांक 9 शी निगडीत असलेले लोक बऱ्याचदा बेपर्वा आणि भावनिक असतात. मूलांक 9 साठी कोणत्याही महिन्यातील 9, 18 आणि 27 तारखा खूप शुभ मानल्या जातात. या तारखांना तुम्ही कोणतीही नवीन कामं सुरू करू शकता. त्याचबरोबर या तारखा कोणत्याही मोठा निर्णय घेण्यास भाग्यवान ठरू शकतील. मैत्रीसाठीही कोणत्याही महिन्यात 9, 18 आणि 27 तारखेला जन्मलेल्या एखाद्या व्यक्तींची निवड करावी. त्याचबरोबर क्रमांक 3 आणि 6 हे तुमचे मित्र अंक आहेत. भविष्यात देखील हे अंक तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकतात. मंगळवार आणि शुक्रवार 9 मुलांकाच्या लोकांसाठी शुभवार मानले जातात. त्याचप्रमाणे लाल रंग तुमच्यासाठी भाग्यवान असतो. जर तुम्ही मंगळवारी उपवास केला तर तुमच्यावर हनुमानाची कृपादृष्टी कायम राहते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं.
मूलांक 9 असणाऱ्या लोकांना घाई करण्याची खूप सवय असते आणि हीच त्यांची सर्वात मोठी कमजोरी असते. असे लोक इतरांचे ऐकून वागतात आणि परिणामी ते बऱ्याचदा गैरसमजांना बळी पडतात. मूलांक 9चे लोक ज्यांच्या प्रेमात पडतात त्यांच्याकरता आपलं सर्वस्व लुटण्यास तयार होतात आणि त्यांच्या या स्वभावामुळे त्यांना बऱ्याचदा प्रेमातच नव्हे तर जीवनाच्या इतर क्षेत्रातही धोका मिळतो. 9 मुलांक असलेल्या लोकांचा खास गुणधर्म म्हणजे ही लोक कोणत्याही परिस्थितीला घाबरत नाही. संकट आली तरी त्यांना सामोरं जाण्याची त्यांची जिद्द जबरदस्त असते. त्यांच्यात एक नैसर्गिक नेतृत्व गुण असतो. लोक हे त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि त्यांना फॉलो करतात. ही लोक एकदा ठरवलं की कोणतीही गोष्ट पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाही. या लोकांच्या मनात इतरांसाठी खूप प्रेम असतं. अन्याय पाहिला तर ते लगेच विरोध करतात आणि विशेष बाब म्हणजे ही लोक जोखीम घ्यायला कधीच घाबरत नाही. त्यांना मोठे निर्णय घ्यायला खूप आवडतात आणि ते नेहमी पुढे जायला तयार असतात. 9 मुलांकासाठी यशाचा मंत्र म्हणजे आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे आणि तुमच्या जिद्दीचा उपयोग योग्य ठिकाणी करावा. रागावर ताबा ठेवला तर तुम्ही खूप मोठे यशस्वी होऊ शकता. दुसरं म्हणजे संयम आणि शिस्त पाळावी. तुमच्याकडे अपार ऊर्जा आहे, पण ती योग्य दिशेने वापरणे खूप महत्त्वाचे आहे. शिस्तबद्ध राहिला तर तुम्हाला थांबवणं कोणाला शक्य होणार नाही. तिसरं म्हणजे योग्य क्षेत्र निवडणं खूप गरजेचं आहे. 9 मुलांक असलेल्या व्यक्तींसाठी सैन्य आणि पोलीस दल, राजकारण आणि सामाजिक कार्य, व्यवसाय आणि स्टार्टअप्स, खेळ आणि ॲथलेटिक्स, फिल्म इंडस्ट्री आणि स्टंट परफॉर्मर्स ही क्षेत्र सर्वोत्तम ठरू शकतात. जर तुम्ही योग्य क्षेत्रात मेहनत केली तर तुमचं यश निश्चित आहे. पुढचा यशाचा मंत्र म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणं. तुमच्या भावनांना आणि आवेगाला योग्य प्रकारे सांभाळावे. खूप आक्रमक होण्याऐवजी शांततेने निर्णय घ्यावे. आणि पाचवा आणि शेवटचा मंत्र म्हणजे योग्य लोकांच्या संगतीत राहावे. तुम्हाला लोक सहज आकर्षित होतात, पण सगळे लोक चांगलेच असतील असं नाही. त्यामुळे कोणावरही पटकन विश्वास ठेवण्याआधी 4 वेळा विचार करावा. 9 मुलांकाच्या लोकांनी काही खास उपाय केले तर त्यांना यश मिळवण्यात मदत होऊ शकते. या व्यक्तींवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असल्याने मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. तांबड्या रंगाचे कपडे आणि वस्तू तुमच्यासाठी शुभ ठरू शकतात. त्यामुळे या रंगाचे कपडे किंवा वस्तू घेण्याचा प्रयत्न करावा. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी ध्यानधारणा करावी. मंगळवारी गरजू लोकांना मदत करावी. नेहमी नवा विचार आणि ध्येय डोळ्यासमोर ठेवून पुढचं पाऊल उचलावं.
मित्रांनो, 9 मूलांक असलेल्या लोकांमध्ये जन्मताच मोठे होण्याची क्षमता असते. फक्त मेहनत, संयम आणि योग्य विचारसरणी ठेवली की तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या घरच्यांना आणखीन कोणकोणत्या मुलांकाविषयी जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.